तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मतदार यादीत घो घोळ झालाय का असा प्रश्न उपस्थित होतोय. पैठणमध्ये तेवीस हजार जणांची दोन ठिकाणी नावं निघाली आहेत, तर एकाच मतदाराचं नाव दोन ठिकाणी असल्याचा प्रकार समोर आल्यानं एकच खळबळ माजली आहे. निवडणूक विभागाच्या कारभारावरती यामुळे आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
प्रत्येक वार्डामध्ये शंभर पन्नास मतदान ही बाहेरील डबल आहेत. मग मी खोलावर गेले असता मी पैठण शहराची पूर्ण यादी चाळली आणि त्यामध्ये मला दोन हजार आठ दोन हजार सहाशे अठ्ठ्याण्णव मतदान डबल आढळून आले. तरी मी जिल्हाधिकारी साहेब यांना विनंती करतो, यामध्ये लक्ष घालून ही जी डबल नावे आहेत ही डबल नावे वगळण्यात यावीत, एवढीच मी माझी विनंती आहे.
तर आपण पाहतोय छत्रपती संभाजीनगरमध्ये अगदी दोन दोन ठिकाणी एका व्यक्तीची नावं आढळली आहेत, म्हणून मतदार यादीत घोळ झालाय का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. आपले प्रतिनिधी माधव सावरगावे थेट आपल्यासोबत जोडले गेलेत. माधव, हा जो घोळ पुढे आलाय आता यावरती पुढे कशी कारवाई होणार आहे?
एकतर पैठण तालुक्यातल्या सगळ्याच भागामध्ये जवळपास तेवीस हजार मतदार हे दुबार झालेले आहेत, म्हणजे दोनदा त्याची नावं आहेत आणि या संदर्भात आता प्रशासनानं दखल घेतली जाते घेतली गेलेली आहे असं सांगितलं जात आहे. प्रत्यक्षात आता सुनावणी घेतली जाणार आहे. सुनावणीमध्ये प्रत्येक व्यक्तीला तिथं बोलवलं जाईल की तुमचं नाव दुसऱ्यांदा आलेलं आहे, डबल आलेलं आहे, तुम्हाला याच्यावर आक्षेप आहे का, किंवा त्या संदर्भातली जी नावं आहेत ती इतर ठिकाणी पण ती व्यक्ती आहे का याची तपासणी केली जाणार आहे असं सांगितलं जात आहे. पण धक्कादायक म्हणजे जवळपास तेवीस हजार नावं अचानक एवढ्या मतदारसंघामध्ये आली कुठून आणि ती कोणी केली, कशामुळे केली आणि का केली, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आता प्रशासनाला द्यावी लागणार आहेत. कारण पैठण तालुक्यातल्या शहरामध्ये दोन हजारापेक्षा जास्त नावं ही दुबार आहेत, डबल आहेत, तर ग्रामीण भागामध्ये वीस हजार नावं डबल झालेली आहेत. आणि मग ही लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये मतदार केलेली आहेत का, मग त्या ठिकाणी दुसऱ्यांदा मतदान त्याच व्यक्तीने केलंय का, किंवा त्या व्यक्तीच्या नावावर दोन वेळा मतदान झाले का, या सगळ्या गोष्टीची तपासणी आहे. आणि मग मोठी शंका या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये येते आहे. केवळ पैठण तालुक्यातच नाही तर इतर तालुक्यामध्ये सुद्धा अशीच स्थिती आहे का आणि हे सगळं करण्यामागचं काही रॅकेट आहे का, याचा तपास होणं अपेक्षित आहे. आणि त्यामुळं ज्या तक्रारदारांनी
अर्थातच पाहावं लागणार आहे की यामागे नेमकं कोण कोण आहे माधव, खरंच एखादं रॅकेट यामध्ये सक्रिय आहे का, आणि हे आता तपासणं पोलिसांसाठी, जिल्हाधिकाऱ्यांसाठी एक आव्हान असणार आहे. धन्यवाद, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.